देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं थोरा-मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन अवघ्या दहा महिन्यांपूर्वी ज्याच्याशी थाटामाटात लग्न केलं, ज्याला आयुष्यभराचा जोडीदार म्हणून निवडलं, त्याच्यासोबत राहत असतानाच अवघ्या अठ्ठावीस वर्षाच्या असलेल्या डॉक्टर gauri palve Garje हिनं स्वतःला संपवलं. भाजप मंत्री pankaja munde यांचे पीए असलेले anant garje यांची पत्नी gauri garje हिने शनिवारी राहत्या घरात हे टोकाचं पाऊल उचललं आणि या घटनेनं अख्खा महाराष्ट्र सुन्न झाला. आधी वैष्णवी हगवणे, मग डॉक्टर संपदा मुंडे या घटना ताज्या असतानाच आता डॉक्टर gauri garje यांच्या बळीमुळं अख्खा महाराष्ट्र हादरून गेलाय. यांच्या लग्नाला एक वर्षही पूर्ण झालेलं नसताना त्यातच एखादीला जीव द्यावासा वाटला. इतकं टोकाचं पाऊल उचलण्यासारखं तिच्या आयुष्यात काय झालं आणि तेही का झालं असे अनेक प्रश्न सगळ्यांना पडलेत. त्याबरोबरच या प्रकरणात नवीन खुलासे देखील समोर येत आहेत. म्हणूनच नेमकं काय घडलंय आणि या प्रकरणाच्या अपडेट्स काय आहेत हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. राज्याच्या पर्यावरण मंत्री pankaja munde यांचे पीए anant garje यांची पत्नी डॉक्टर gauri garje हिनं शनिवारी म्हणजेच बावीस नोव्हेंबरला मुंबईतल्या राहत्या घरात स्वतःला संपवलं. दहा महिन्यांपूर्वीच पीए anant garje आणि gauri palve यांचं लग्न झालं होतं. पण anant garje यांचे बाहेर अफेअर चालू असल्याचा संशय gauri palve यांना आला. नवऱ्याचं बाहेरच्या महिलेशी अनैतिक संबंध आहेत यावरून दोघांमध्ये भांडणं व्हायची आणि त्यामुळं gauri मानसिक तणावात होती आणि त्यामुळंच तिनं हे टोकाचं पाऊल उचललं असल्याचं बोललं जातंय. गौरीच्या या निर्णयाची कारणं इथंच थांबत नाहीत, तर सासरच्यांकडून देखील गौरीचा छळ होत असल्याचा आरोप गौरीच्या वडिलांनी केलाय. गौरीचा छळ सुरू होता, पैशासाठी तिला मारहाण केली जात होती. अनंत गर्जेचं बाहेर अफेअर होतं, त्याची चॅटिंगही गौरीला सापडली होती, त्यावरूनच दोघांमध्ये वाद सुरू होते. हे घडण्याच्या आदल्या दिवशी पण दोघांमध्ये मोठा वाद झाला होता. anant garje यांनीच गौरीची हत्या केली आणि आता फरार झाला असा आरोप गौरीच्या कुटुंबियांनी केलाय. डॉक्टर gauri garje यांच्या मृत्यूच्या पाच तासांपूर्वीच म्हणजे दुपारी एक वाजेपासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या काळात नेमकं काय घडलं असा प्रश्न उपस्थित होतोय. या सगळ्याची उत्तरं मिळत आहेत F I R मधल्या पाच मुद्द्यांमधून. काय आहेत हे पाच मुद्दे? F I R मधील पहिला मुद्दा आहे, gauri यांच्या वडिलांना अनंत गर्जेच्या विवाहबाह्य संबंधाची माहिती मिळाली. गौरीने वडिलांच्या व्हॉट्सॲपवर काही फोटो पाठवले. या फोटोमध्ये लातूरच्या ममता हॉस्पिटलची कागदपत्र होती, ज्यामध्ये एका गर्भवती महिलेचं नाव होतं आणि पतीचं नाव अनंत भगवान गर्जे असं नमूद करण्यात आलं होतं. एफ I आरचा दुसरा मुद्दा आहे, अनंत गर्जेची बहीण शीतल गर्जे आंधळे आणि भाऊ अजय गर्जेला अनंतच्या प्रेमसंबंधाची माहिती आधीपासूनच होती. शीतल आंधळेनं गौरीला भाऊ अनंतचं दुसरं लग्न लावून देण्याची देखील धमकी दिली होती.
Gauri यांच्या आईनं याबाबत शीतल आंधळेशी फोनवरून संवाद साधला तेव्हा शीतलनं आमचं आम्ही बघून घेऊ असं म्हणत फोन ठेवला. F I R मधला तिसरा मुद्दा आहे, तीन ऑक्टोबर रोजी अनंत गर्जेचा वाढदिवस होता. गौरीच्या वडिलांनी मुंबईला येण्याचा विचार केला, तसं त्यांनी गौरीला फोनवरून कळवलं देखील, पण गौरीनं रडत रडत आई वडिलांना येऊ नका असं सांगितलं. तरीही मुलीला पूर्वकल्पना न देताच पालक तिच्या घरी पोहोचले. यावेळेस त्यांना गौरीच्या चेहऱ्यावर, गळ्यावर मारहाणीचे व्रण दिसले. F I R मधला चौथा मुद्दा म्हणजेच अनंतचा वाढदिवस साजरा करून आई वडील बीडला परतले. Gauri आणि तिच्या आई वडिलांची ही भेट शेवटची ठरली. यानंतर एकवीस नोव्हेंबर रोजी रात्री सव्वा दहा वाजता अनंतनं गौरीच्या वडिलांना फोन केला. वडील बाथरूममध्ये असल्यामुळं फोन उचलला नाही. काही वेळानंतर त्यांनी अनंतला फोन केला, पण त्याने फोनचं उत्तर दिलं नाही. मग वडिलांनी गौरीला फोन केला आणि त्यावेळी तिनं सर्व काही ठीक असल्याचं सांगितलं. F I R मधला पाचवा मुद्दा म्हणजे शनिवारी संध्याकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास अनंतनं गौरीच्या वडिलांना फोन केला. मामा, Gauri स्वतःला संपवते, तिला समजवा असं अनंतनं सांगितलं. यावर गौरीला फोन द्या असं वडिलांनी म्हटलं, पण अनंतने गौरीकडे फोन न देता तिला दवाखान्यात नेत असल्याचं सांगितलं. थोड्या वेळानं अनंतनं गौरीच्या आईला फोन केला आणि माझ्यासमोर गौरीचं प्रेत असल्याचं सांगितलं. F I R मधले असलेले हे पाच मुद्दे स्पष्ट करतायत की हा घटनाक्रम नेमका काय आणि गौरीच्या या निर्णयामागची स्टोरी नेमकी काय. दरम्यान घटनेच्या वेळी मी घरी नव्हतो असा खुलासा अनंत गर्जेंनी केला होता. मी घरी पोचलो तेव्हा घराचे दरवाजे आतून बंद होते. मी घाबरून एकतीसाव्या मजल्यावरून खिडकीतून उतरून मी तिसाव्या मजल्यावरच्या माझ्या घरात प्रवेश केला तेव्हा Gauri हिचा मृतदेह शेवटच्या अवस्थेत होता असं त्यांना सांगितलं. अशातच आता या प्रकरणी नवीन अपडेट समोर आली आहे. पोलिसांनी काल मध्यरात्री अनंत गर्जे याला अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्या व त्याच्या कुटुंबियांविरोधात गुन्हाही दाखल केलाय. एकूण तिघांवर म्हणजेच पती अनंत गर्जे, त्याची बहीण शीतल आंधळे आणि भाऊ अजय गर्जे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातल्या अनंत गर्जे याला पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणातील इतर दोन आरोपी अद्याप पोलिसांच्या हाती लागले नाहीत. पती अनंत गर्जे यांच्या घरासमोर अंत्यसंस्कार करण्याची मागणी माहेरच्या मंडळींनी केली. यावेळी देवडे गावात तणाव निर्माण झाला होता. गर्जे आणि पालवे यांच्या नातेवाईकांमध्ये बाचाबाची देखील झाली. अखेर Gauri यांचा मृतदेह त्यांच्या नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील देवडे गावात अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आला. यावेळी गौरीच्या वडिलांनी हंबरडा फोडत एकच आक्रोश केला, जर तुम्हाला मुलगी असेल तर मला न्याय द्या, श्रीमंताला मुलगी देऊ नका, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. गौरीचा पोस्टमार्टम रिपोर्ट देखील आज येणार आहे. यातून आता काय समोर येतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दिलेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच अपडेट्ससाठी विषयच भारी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.